हो, आम्ही का का बोलतो? आम्ही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस खासदारकीला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही 25,000चा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या आता माझं, आम्ही 25,000 निधी देऊन तुमच्या गळ्यात 5-5 हजाराच्या लोकांनी माळा घातल्या. ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आलं नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे.
असं आहे.
आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
आता चालू झाल्यावर बोलू.
ऐका, बाकीच्या मुद्द्यावर कुणी काय बोलू नका.
पप्पा, नाही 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 ऐका.
आता सध्या जे संकट आलंय का त्याच्यावर बोला.
काय?
हो बाप्पा, ऐका, 2 मिनिट, 2 मिनिट.
ऐका भाऊ, 2 मिनिट ऐका, 2 मिनिट ऐका.
बाकीचं कुणी काय बोलू नका.
आमच्या गावात
ते आताच्या सध्याच्या मुद्द्यावर बोला फक्त.
चाऱ्याची भयान बेकार परिस्थिती.
ऐका, एवढं बोला.
जनावर माझी रोडवर आहे ती, 1000-1,500 जनावर आहे. मी 3 दिवस झालं तहसीलदारला बोलतोय, बीडीओला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय. फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तयार. तुम्हाला तर, तुम्ही शेतकरी आहोत, तुम्हाला माहित आहे, चालू सगळा वैरण दिसते, जनावरांना खायला काय नाही. बर, माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली, सगळ्या सोय केली.
जनावर
आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावरांचा भाऊ काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय नाही, काय सुद्धा नाही. आरोग्य विभागाला फवारणी करा, आमच्याकडे नाही. महसूलकडे जावा, महसूलनं म्हणायचं कृषीकडे जावा, कृषीनं म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ, थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला हवा त्यांना. आणि
लय मग म्हणावं लागत आहे.
पूर आलाय बाबा, तुम्ही out of contact लोकांना मदत करायचं भावना ठेवा. ते तुम्ही शासनाला सांगा. काय व्हायला लागले भाऊ आम्ही.